सध्या Jahangir नावावरून बराच वाद पेटलेला आहे. Chatrapati Shivaji Maharaj आंची भूमिका करणारे अभिनेते Chinmay Mandlekar यांनी त्यांच्या मुलाचं नाव Jahangir असल्यामुळं लोकांनी त्यांना त्यांच्या बायकोला ट्रोल केलं होतं. त्यामुळं ह्या नावावरून जर त्यांच्या फॅमिलीला त्रास होणार असेल तर ते इथून पुढे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करणार नाही असं डायरेक्ट त्यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून येऊन लोकांना सांगितलं. आता त्यांनी त्यांच्या मुलाचं नाव कोणाला डोक्यात धरून ठेवलं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. आता ज्या नावावरून लोकांनी त्यांना ट्रोल केलंय तो म्हणजे Jahangir. आता Jahangir नावाची बरीच लोक आहेत ज्याचं त्याचं कर्तृत्व वेगवेगळं आहे, पण मी ह्या व्हिडिओमध्ये आता तरी Mughal बादशाह Jahangir बद्दल ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. Jahangir Mughal साम्राज्याचा चौथा सम्राट होता आणि त्या Aurangzeb चा आजोबा होता. तर हा Jahangir किती क्रूर होता त्याचे किस्से या सगळ्यांची गोष्ट आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. ह्या Jahangir बद्दल वाचत असताना बीबीसीचा एक आर्टिकल मला सापडला होता, त्याचा संदर्भ घेऊन सांगतो. सुरुवात Jahangir च्या जन्मापासून करू. साल होतं पंधराशे चौसष्ट. त्यावेळी Mughal बादशाह अकबरला दोन जुळी मुलं झाली होती मुलं झाली होती. एकाचं नाव होतं हसन, एकाचं नाव होतं हुसेन. पण ही दोन्ही जी बाळं होती ती फक्त एकच महिना या जगात जगू शकली. अकबराला आपल्याला एक मुलगा व्हावा अशी त्याची इच्छा होती. तशी त्यांनी बरेच दर्ग्यांमध्ये तशी प्रार्थना सुद्धा केली होती की त्याला एक मुलगा व्हावा म्हणून. अकबराकडे जगातलं सगळं सुख होतं, पण त्याला मुलगा होत नव्हता किंवा मुलगा नव्हता. त्याला सांगितलं गेलं की आग्र्याजवळ एका डोंगरात मोईनुद्दीन चिस्ती आणि त्यांचे शिष्य असलेले पीर सलीम चिस्ती राहतात, ते बादशाह अकबरची ही इच्छा पूर्ण करू शकतात. मग बादशाह त्या पीर सलीम चिस्ती यांच्याकडे सारखा जायला लागला. मग त्यांच्या आशीर्वादाने म्हणा किंवा नवसाने म्हणा काही असो, जन्माला आला Jahangir, जो की Mughal साम्राज्याचा चौथा सम्राट होता. Mughal राजांपैकी Jahangir हा असा होता ज्याची बाकीच्या पेक्षा इतिहासात कमी चर्चा झाली. कारण असं म्हणतात की हा Jahangir दारूबाज होता. त्याचं लक्ष नेहमी बाई आणि बाटली एवढंच असायचं. सैनिकी मोहिमा वगैरे असता तो काही जास्त करायचा नव्हता. फुल शौकीन असलेला हा राजा तुझके जहागिरी ही त्याने स्वतःची लिहिलेली आत्मकथा होती. असं करणारा तो त्याच्या खानदानातला बाबर नंतर दुसरा होता ज्याने स्वतःची आत्मकथा लिहून ठेवली होती. त्याने त्याच्या आत्मकथेत लिहिलेले आहे की दिवसाकाठी तो वीस दारूचे पेले पित असायचा. त्याला ही सवय तो अठरा वर्षाचा असताना शिकारीवर गेला होता, तेव्हा त्याला थकायला झालं होतं. त्याला तिथं कुणीतरी सांगितलं की थोडी दारू जर तुम्ही प्याला तर तुमचा हा जो थकवा आहे तो निघून जाईल. तेव्हा तो दारू प्याला होता आणि त्याला तेव्हा ही दारू लय आवडली होती, म्हणून तो रोज दारू प्यायला लागला होता. असं सांगतात की Jahangir च्या दोन्ही भावांनाही दारूचं व्यसन लागलं होतं, ते दारूमुळेच मरण पावले होते. त्याच्या उलट Jahangir चा मुलगा जो होता शहाजहान यांनी कधीच दारूला स्पर्श सुद्धा केला नव्हता. आपला मुलगा चोवीस वर्षाचा असून सुद्धा दारूच्या एका थेंबाला सुद्धा होट लावत नाही, याचा ह्या Jahangir ला खेद वाटायचा. आता Jahangir च्या आणि अकबरच्या रिलेशनशिप बद्दल म्हणजे बाप लेकाच्या रिलेशनशिप बद्दल बोलू. अकबर आणि Jahangir यांच्या नात्यात कधीच अशी सहजता नव्हती. अकबरचा एक अबुल फजल जो की अकबरचा जवळचा माणूस होता, याची या Jahangir ने हत्या घडवून आणली होती. त्याच्यामुळं बापलेकांच्या नात्यामध्ये अजूनच कटुता निर्माण झाली होती आणि या हत्येबद्दल Jahangir ला कसलाही खेद वाटत नाही असं त्यांनी स्वतःच्या आत्मकथेत नोंदवलेलं आहे.
कारण हा अबुल फजल आपल्या गादीच्या आड येत होता असा याचा दावा होता, म्हणजे Jahangir चा. सत्तावीस ऑक्टोबर सोळाशे पाच ला अकबरचं निधन झालं आणि त्याच्यानंतर Jahangir हा Mughal साम्राज्याचा बादशाह झाला. त्याच्याबद्दल असं सांगतात की तो खूप मुडी बादशाह होता. कधी कधी तो एकदम उदारपणे वागायचा तर कधी एकदम क्रूरपणे वागायचा. त्याच्या क्रूरपणाचा एक किस्सा असा की त्याचा एक नोकर होता, त्या नोकराने नदीच्या काठची चाफ्याची काही झाडं होती ती कापली होती. ह्या एवढ्याशा कारणावरून त्यांनी त्या नोकराचा अंगठा कापून टाकण्याची शिक्षा दिली होती. त्याचा अजून एक किस्सा असा आहे की त्याची एक दासी होती, ती एकदा जो किन्नर असतो त्याचं चुंबन घेताना मुका घेताना ह्याने पकडली होती. तर त्या Jahangir ने त्या दासीला खड्ड्यात अर्ध पुरण्याची शिक्षा दिली होती, म्हणजे खड्ड्यामध्ये अर्ध पुरून टाकलं होतं या दासीला Jahangir ने. Jahangir चा एक मुलगा होता खुसरो, यांनी Jahangir विरुद्ध बंड पुकारलं होतं. तर त्याला अशी फाशी वगैरे शिक्षा न देता किंवा डायरेक्ट मारून न टाकता त्यांनी त्याचे डोळे फोडण्याचा हुकूम सोडला होता. पण आपल्या मुलाला आंधळ केल्यानंतर सुद्धा त्याच्यावर त्यांनी औषध उपचार केले होते, पण त्याचा मुलगा आंधळा झाला तो कायमचाच. या मुलाच्या बंडामागे शीख गुरु अर्जन देव यांनी आपल्या मुलाला मदत केली होती असा Jahangir ला कळलं होतं किंवा तसा त्याला संशय होता. तर त्यांनी अर्जन देव या शीख संताला अटक करून कारागृहात टाकलं होतं आणि त्याच्या तीनच दिवसानंतर रावी नदीच्या किनारी अर्जन देव या शीख संताला यांनी मारून टाकलं होतं. Jahangir च्या आयुष्यातला अजून एक किस्सा म्हणजे त्याचा एक सेनापती होता महाबत खा, त्याने या Jahangir चं अपहरण केलं होतं, किडनॅप केलं होतं. पण त्याची एक बायको होती नूरजहाँ या Jahangir ची, हिच्या मदतीने या कैदेतून Jahangir कसा बसा सटकला होता. पण तोपर्यंत त्याची आता तब्येत ढासळायला सुरुवात झाली होती. पुढं अठ्ठावीस ऑक्टोबर सोळाशे सत्तावीस रोजी वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी अठ्ठावन्नव्या वर्षी Jahangir ने जगाचा निरोप घेतला. चंगेज घट्टी नावाचं एक ठिकाण आहे, तिथं या Jahangir ने जगाचा शेवटचा निरोप घेतला होता. तिथंच त्याच्या शरीरातली आतडी काढून त्याच्या शरीरातली आतडी काढून त्या ठिकाणी पुरण्यात आली होती. आणि नंतर Jahangir ची जी बॉडी होती तिला बसलेल्या स्थितीत पालखीत घालून लाहोरला आणण्यात आलं लाहोरला आणण्यात आलं होतं आणि तिथं शाही इतमामात त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले होते. तर अशी होती ही गोष्ट Mughal साम्राज्याच्या Jahangir ची. आता Chinmay Mandlekar यांच्या निर्णयाबद्दल बोलतो. तर असं आहे की ते ज्या क्षेत्रात काम करतात त्याचा आणि लोकांच्या भावनांचा जवळचा संबंध येत असतो आणि त्यात जर भूमिका छत्रपती शिवाजी महाराजांची असेल तर मग विषयच संपला. कारण Chatrapati Shivaji Maharaj हे प्रत्येकाच्या किती जवळचा विषय हे मी वेगळं सांगायची गरज नाहीये. जनतेचा अशा भूमिका करणाऱ्या अभिनेत्यांशी एक वेगळं नातं तयार झालेलं असतं, त्यामुळं लोकांची पण अशा भूमिका करणाऱ्या अभिनेत्यांकडून काही अपेक्षा असतात. पण त्यांना आणि त्यांच्या बायकोला ज्या लेवलवर ट्रोल केलं गेलंय त्याचं समर्थन नक्कीच करता येणार नाही किंवा महाराजांची तशी शिकवणही नाहीये. बाकी ज्याचं त्याचं आयुष्य आहे, प्रत्येक जण इथं निर्णय घ्यायला स्वतंत्र आहे की आपल्या मुलाबाळांचं नाव काय ठेवायचं. असो, हा व्हिडिओ कसा वाटला मला खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमच्या एका सबस्क्राईबमुळे आपला चॅनल ग्रो व्हायला खूप मदत होणार आहे. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला. Thank you.